भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना, आज घे ओथंबलेल्या अंतरांची वंदना.
भीमराया घे तुझ्या या लेकरांची वंदना, आज घे
जय भीम. मी संजीव सोनपिंपरे. I am an artist, visual artist and an educator. आपल्याकडे हे सहा बूथ आहेत सेक्युलर आर्ट मुवमेंटचे. एक्झिबिशन सुरू आहे आणि स्पेसिफिकली हा जो बूथ आहे हा इंडियन Constitution या कन्सेप्टवर बेस्ड आहे. यात तुम्हाला इथे दिसेल सीमा कांबळे मॅडमचं काम आहे हे Constitution आणि हा जो तराजू आहे, पूर्ण भार, जास्त भार इकडे आहे, पलडा इकडे भारी आहे आणि बाकीचे सारे सारे ग्रंथ तिकडे. तर असं हे काम आहे. हे आहे माझं काम. यात तुम्हाला पूर्ण अशोककालीन, बुद्धकालीन इतिहास आणि आजचं इथपर्यंतचा जो हा पूर्ण युग आहे याच्यामध्ये जी फिलॉसॉफी आहे त्याच्यावर बेस्ड हे काम आहे. पण यात तुम्ही बघता बाबासाहेबांनी दिलेलं हे आपलं इंडियन Constitution, ज्याने ही जी जाती प्रथा आहे त्याचं निर्मूलन यात दिसतं आपल्याला. तो माठ फोडला, बरोबर आहे. इथे अनिहिलेशन ऑफ कास्टची प्रथा आहे. बरं, यात आपण सर्वसाधारणतः जेसीबीला एक डेव्हलपमेंटचं सिम्बल म्हणून लादतो, पण actually it is a symbol of counter revolution, not development, to be very true. And then here we see the manhole, ज्याला आपण गटर म्हणतो. तर या गटरातून आपण we need to rise, right, and reach here, free ourselves, break this, break the caste. In fact बाबासाहेबांनी जेव्हा बौद्ध धर्म आपल्याला दिला, इथे आहे बुद्धाचा अस्थिकलश आहे हा, रेलिक्स ऑफ बुद्धा. आणि then you have the Constitution. इथे मॅन्युफॅक्चर्ड नॅशनलिझम आहे. म्हणजे काय आहे हे, आपण आपला फ्लॅग ज्यात रोवतो, बेस असतो ना असा राऊंड, तर त्याचं एक जस्ट ग्राफिकल एक रिप्रेझेंटेशन आहे ते. आणि आर्टिस्ट विक्रांत हजर आहे, त्यांचं हे चित्र आहे. प्रिअम्बल आहे, preamble as a base. Preamble म्हणजे प्रस्तावना, आपल्या Constitution ची प्रस्तावना.
वेगवेगळ्या छटा दिसतात.
हा.
काय सांगू शकता?
त्यात एक बघा कसं आहे, इथे बाबासाहेबांचं एक प्रतिमा वॉकिंग आणि पूर्ण जो समाजाचा एक गुलामगिरीचा एक पूर्ण बोध जो आहे आपल्या खांद्यावर घेऊन समाजाला मोकळं करतायत अशा पद्धतीनं. आणि परत तिथे वर्कर्सचे प्रॉब्लेम्स किंवा वर्कर्स ही थीम आहे, है ना, मायग्रेशन, casteism या सगळ्या विषयाला धरून हे काम आहे. बेसिकली हा जो पूर्ण बुक आहे, Constitution, save our Constitution, Constitution, what Constitution gave us, असे सगळे त्यातलं भाग आहे.
जावे तिथे हा तुझा डंका घडे.
घे आता घे राहिलेल्या संगरांची वंदना.